नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणींनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. तर या दत्त सप्ताहामध्ये गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्य अधिक अधिक असं आपल्याला मिळत असतं. म्हणून आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी हे गुरुचरित्राचं पारायण करत असतात. तर काही मैत्रिणींनी मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन पारायण केलं असेल, तर काही मैत्रिणींनी माझ्या घरच्या घरी पारायण केलं असेल. तर हे पारायण, या पारायणाची सांगता कशी करायची याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच कोणता नैवेद्य दाखवायचा आणि पारायण समाप्तीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. तर लक्षात घ्या की गुरूचरित्र पारायण करत असणाऱ्या प्रत्येक महिलेनं, प्रत्येक महिला किंवा पुरुष कोणीही केलं असेल तरी त्याची सांगता करणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच काय, उद्यापन करणं. तर ही सांगता कधी करायची बघा. आता 26 डिसेंबर या दिवशी आपलं गुरुचरित्र वाचन करणं, पारायण करणं पूर्ण होणार, ग्रंथ पूर्ण वाचून पूर्ण होणार. पण आपण सांगता ही दत्त जयंती झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी करायची असते बघा. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर कोणता नैवेद्य दाखवायचा आहे. गुरूचरित्र पारायण केल्याच्या नंतर आपण जेव्हा उपवास सोडणार तेव्हा आपण व्रताचं उद्यापन करणार, तेव्हा आपण आपल्या महाराजांना आवडणारी अशीच घेवड्याच्या शेंगांची, श्रावणी घेवडा बोलतात बघा, त्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये आपण करायची आहे. जे काही आपण करेल, पुरी भाजी, वरण भात किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा तुम्ही करू शकता. तसंच पण फक्त एकच गोष्ट, ती म्हणजे श्रावणी घेवड्याच्या शेंगांची भाजी करणं खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी या भाजीला अतिशय महत्त्व असतं, म्हणून तुम्हाला ही भाजी नैवेद्यामध्ये महाराजांच्या करायची आहे. आता नैवेद्य कधी दाखवायचा आहे तर बघा, नैवेद्य हा तुम्हाला सकाळी 10:30च्या, आपण जी 10:30ला आरती करतो आणि त्या आरतीच्या अगोदरच तुम्ही घरच्या घरीच नैवेद्य बनवा आणि हा नैवेद्य तुम्ही आपल्या महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीच्या फोटोला किंवा जे काही आपलं ग्रंथ आहे पारायणाचा, त्या ग्रंथालासुद्धा तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे.
तर लक्षात घ्या, हा नैवेद्य किती असा का किती करायचा ते सांगते. सर्वप्रथम पुरणपोळी, पुरी भाजी तुम्ही काही करू शकता, साधी भाजी चपातीसुद्धा तुम्ही डाळ भातसुद्धा करू शकता नैवेद्यामध्ये. आता हे किती नैवेद्य करायचे, तर 2 पोळीचा एक नैवेद्य, अशा प्रकारे 2 नैवेद्य तुम्हाला करायचे आहेत. जर तुम्ही घरामध्ये तुमच्या देवघरामध्येच जर तुम्ही त्याच ठिकाणी पारायण करत असाल देवघराच्या समोर बसूनच, तर तुम्हाला 2 नैवेद्य बनवायचे आहेत. जर तुमच्या देवघराच्या बाजूला ग्रंथ पाटावरती किंवा चौरंगावरती मांडून वेगळ्या पद्धतीनं अशी पूजा करत असाल तर मात्र तुम्हाला 3 नैवेद्य काढायचे आहेत. म्हणजेच काय, 2 पोळ्या, भाजी, वरण, भात, चपाती, डाळ आणि एखादं स्वीटमध्ये गोड एखादी वस्तू किंवा शिरा जरी गोड केला तरी चालेल किंवा खीर केली तरी चालेल. अशा प्रकारे एक गोड वस्तू असा तुम्हाला नैवेद्य 2-2 पोळ्यांचे 2-2 3 नैवेद्य असे तुम्हाला बनवायचे आहेत. आणि हा नैवेद्य सर्वप्रथम आपण आपल्या देवघरामधील देवाला दाखवून घ्यायचे. 10:30 वाजता तुम्हाला शक्य असेल तर 10:30ला तुम्ही करा. जर तुम्हाला शक्य होत नसेल तर 12 वाजता जो महाराजांच्या भिक्षेचा काळ असतो या वेळामध्ये सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तर 10:30 वाजता आरती केल्याच्या नंतर सर्वप्रथम देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या देवी देवतांना आपण नैवेद्य दाखवून घ्यायचा. त्याच्यानंतर महाराजांच्या आपण वेगळी जर पूजा मांडलेली आहे, दत्त महाराजांचा फोटो किंवा आपल्या महाराजांचा फोटो मूर्ती काय असेल ते, त्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा. ग्रंथाला सुद्धा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे 3 नैवेद्य दाखवायचे. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर सर्वप्रथम 2 गाई आणि 4 कुत्रे यांना तुम्हाला तो नैवेद्य द्यायचा आहे किंवा बाजूला काढून ठेवायचा आहे. आता जो नैवेद्य तुम्ही दाखवला आहे ग्रंथाला, देवघरामध्ये स्वामींच्या मूर्तीला, तर तो नैवेद्य तुम्ही स्वतः घरामध्येच खायचा आहे आणि गाईसाठी आणि कुत्र्यांसाठी हा वेगळा नैवेद्य तुम्हाला काढून बाजूला ठेवायचा आहे. आणि शक्य असेल तर तुम्ही तो त्याच दिवशी त्यांना द्यायचा प्रयत्न करा. जर शक्य नसेल तर तुम्ही तो बाजूला काढून ठेवू शकता. त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायणामध्ये आता अजून एक गोष्ट म्हणजे आपण सांगता करत असताना बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की ब्राह्मण जोडपं जेवू घालण्याची पद्धत आहे, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ब्राह्मण जोडपं नक्की घाला उद्यापनाच्या दिवशी. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमचे नातेवाईक असतील, तुमचे मित्रमैत्रिणी असतील, ह्यांनासुद्धा तुम्ही जेवू घातलं तरीही चालेल. असं काही नाही की ब्राह्मण जोडपंच घालावं. आपण कोणतंही आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना वगैरे जेवण घालू शकता. आणि जर तुम्हाला शक्यच नसेल जेवण घालणं तर नाही घातलं तरीसुद्धा चालतं, कारण गुरुचरित्र ग्रंथामध्ये असं काही लिहिलेलं नाही आहे की जोडपं जेवायला घालायला हवं म्हणून. साध्या आणि अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला हे गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे, अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने. गुरुचरित्राची पारायणाची सांगता ही दुसऱ्या दिवशी केली जाते बघा. तर बऱ्याच ठिकाणी केंद्रामध्ये जर तुम्ही पारायण करत असाल तर केंद्रामध्ये तिथे महाप्रसाद वगैरे असतोच, पण जर तुम्ही घरी केलेलं असेल पारायण तर तुम्हाला ह्याची सांगता दुसऱ्या दिवशीच करायची आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रंथ कधी हलवायचा. तर ग्रंथ हा सर्वप्रथम आपण 10:30 वाजता आरती करून झाल्याच्या नंतर आपण नैवेद्य दाखवून घेणार आहोत. जर तुम्हाला 10:30 वाजता शक्य नसेल तर तुम्ही 12 वाजता दाखवणार आहात नैवेद्य. आणि त्याच्यानंतर आरती करून झाल्याच्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्याच्यानंतर मग तुम्हाला ग्रंथ हलवायचा आहे. तर हा ग्रंथ हलवत असताना काय करायचं आहे बघा, सर्वप्रथम आपल्या महाराजांचा जय जयकार करत आपण 2 वेळा ग्रंथ वरती उचलून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण हातामध्ये घ्यायचा ग्रंथ आणि तो थोडासा वरती उचलायचा आणि स्वामी महाराजांचा आपला जय जयकार करायचा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत जय जयकार करत स्वामी महाराजांचा आपण 2 वेळा ग्रंथ उचलायचा. आणि तिसऱ्या वेळी काय करायचं बघा, तिसऱ्या वेळी ग्रंथ उचलून आपल्या डोक्यावरती ठेवायचा तो ग्रंथ आणि परत स्वामी महाराजांचा जय जयकार करायचा. अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त असं म्हणत आपण जय जयकार करत आपल्या डोक्यावर 2 मिनिटासाठी आपण डोक्यावर ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तो ग्रंथ खाली ठेवायचा, त्याला फूल वगैरे वाहून घ्यायचं, अक्षदा हळदी कुंकू फुलं ग्रंथाला अगोदरच, आणि त्याच्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि मगच हा ग्रंथ आपल्याला उचलायचा आहे. अशा प्रकारे गुरुचरित्र पारायणाची सांगता तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने अशी सांगता तुम्ही करू शकता. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.